नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे पापणी उडणं किंवा डोळा फडफडणं. अनेक जण म्हणत असतात की माझी पापणी उडते किंवा माझा डावा डोळा उडतो किंवा माझा उजवा डोळा उडतो, त्याबद्दलचे काय संकेत आहेत? अनेक लोकांना हे संकेत मिळत असतात आणि अनेक लोकांचा यावर विश्वाससुद्धा आहे. परंतु अनेक लोक अंधश्रद्धा म्हणून त्याकडे दुर्लक्ष करतात किंवा अंधश्रद्धा म्हणून ट्रोलसुद्धा करतात. खरं तर मंडळी, हे एक शास्त्र आहे, अनेक पूर्व परंपरागत अशा पद्धतीने चालू आहे. आपले पूर्वज आहे किंवा आपले ज्या प्राचीन विद्या आहे, अनेक जे जुने ग्रंथ आहेत त्याच्यामध्ये सुद्धा या गोष्टींचा उल्लेख आहे. आणि हे जे संकेत आहे ते नैसर्गिक संकेत आहे. खरं म्हणजे हे संकेत आपल्या भल्यासाठी असतात, आपण त्याकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघतो हे महत्त्वाचं असतं. तर आता आपण बघूया की डोळा उडणं किंवा जी पापणी उडणं किंवा पापणी फडफडणं याचे काय संकेत असतात. तर मंडळी, याबद्दल सर्वसाधारण असं असतं की जी माणसं असतात त्यांची जी उजवी बाजू आहे ती चांगली मानली जाते. म्हणजे समजा उजवा डोळा उडाला किंवा उजवा बाहू फुरफुरला, म्हणजे उजव्या बाजूने ज्या काही घटना घडतात त्या पुरुषांच्या दृष्टीने शुभ मानल्या जातात. आणि याच्या उलट म्हणजे डावा डोळा फडफडणं किंवा डाव्या डोळ्याची पापणी उडणं ह्या ज्या गोष्टी आहे या स्त्रियांसाठी फायदेशीर, लाभदायक किंवा शुभ मानल्या जातात. आणि त्यामुळे आपल्या लक्षात येतं की अनेक जण म्हणत असतात आज माझा उजवा डोळा उडत होता, काहीतरी चांगलं घडणार आहे. आणि स्त्रियासुद्धा म्हणत असतात की माझ्या डाव्या डोळ्याची पापणी फडफडते तर आज मला काहीतरी लाभ होणार आहे किंवा लक्ष्मी प्राप्ती होणार आहे किंवा चांगल्या घटना घडणार आहे, असं स्त्रिया म्हणत असतात. कारण पुरुषांचा उजवा डोळा आणि स्त्रियांचा डावा डोळा हा शुभ मानला जातो. खरं तर हे संकेत असतात आणि या संकेताबद्दल मी स्वतः अनेक अनुभव घेतलेले आहे, याच्यावरती मी अभ्यास केलेला आहे. आणि जेव्हा जेव्हा माझा उजवा डोळा उडतो किंवा उजव्या डोळ्याची पापणी फडफडते तेव्हा चांगल्या घटना घडतात. परंतु जेव्हा डाव्या डोळ्याची पापणी फडफडते किंवा डावा डोळा उडतो त्यावेळेस मात्र कटकटी होणं, भानगडी होणं किंवा वाईट घटना ऐकायला येणं, कारण नसताना काहीतरी त्रासदायक गोष्टी घडणं, या गोष्टी जेव्हा डावा डोळा फडफडतो तेव्हा पुरुषांच्या बाबतीत घडतं. परंतु स्त्रियांच्या बाबतीत मात्र डावा डोळा हा शुभ मानला जातो, परंतु स्त्रियांचा मात्र उजवा डोळा जर उडाला तो मात्र अशुभ मानला जातो. त्यावेळेस सेम तशीच परिस्थिती घडते, कटकटी होणं, भानगडी होणं, त्रासदायक घटना घडणं किंवा वाईट बातमी ऐकायला येणं. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत त्या डोळा फडफडणे किंवा डोळा उडणे या मागच्या आहेत. तर मंडळी, या गोष्टी आपण संकेत म्हणून याच्याकडे बघूयात, कारण ही पूर्व परंपरागत चालत आलेली गोष्ट आहे, हा लोकविश्वास आहे, आपल्या पूर्वजांपासून या गोष्टी मानत आलेल्या आहेत आणि आपण त्याचा अभ्यास केला पाहिजे आणि पुढच्या पिढीला सुद्धा आपल्याला हे ज्ञान गेलं पाहिजे, कळालं पाहिजे. हा खरं म्हणजे हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे. आता यामध्ये काही गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. परंतु जर वारंवार उजवा डोळा किंवा डावा डोळा उडत असेल तर मात्र आपण डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. कधी कधी सांधेदुखी असेल किंवा काही लोकांना सांधेवाताचा त्रास असेल किंवा काही आजार असेल तर अशा वेळेला सुद्धा आपला डावा डोळा किंवा उजवा डोळा उडू शकतो. त्यामुळे सतत जर या घटना घडत असतील तर आपण काळजी घेतली पाहिजे, डॉक्टरचा सल्ला घेतला पाहिजे आणि योग्य ते उपचार केले पाहिजे.
परंतु मंडळी, हे संकेत आहेत. तुम्हाला कधी असा अनुभव आला असेल, उजवा डोळा जर पुरुषांचा उडत असेल तर काय घडतं आणि महिलांचा डावा डोळा उडाल्यानंतर काय घडतं? तुम्हाला जर असे काही अनुभव आले असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला अशा प्रकारची काही माहिती हवी असल्यास किंवा एखाद्या विषयावर तुम्हाला माहिती हवी असेल किंवा स्वप्नशास्त्र, सिक्स्थ सेन्स याबद्दलची माहिती हवी असेल किंवा काही संकेतांबद्दलची माहिती हवी असेल तर आम्हाला जरूर कमेंटमध्ये प्रश्न विचारा, त्याचं जास्तीत जास्त उत्तरं देण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपली जी जवळची मंडळी त्यांच्याकडे शेअर करा. धन्यवाद.